आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन परिस्थितींना तोंड देण्यासाठी भद्रकाली पोलीस ठाणे आणि अग्निशमक विभागामार्फत मंगळवारी पावसाळी मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. टाळकुटेश्वर मंदिराजवळील गोदावरी नदीपात्रात सकाळी साडेदहा ते सव्वा अकराच्या दरम्यान हे मॉकड्रिल पार पडले. मॉकड्रिल अंतर्गत नदीपात्रात पुराच्या पाण्यात दोन व्यक्ती अडकून बुडत असल्याचे प्रात्यक्षिक करण्यात आले. अग्निशमक दलास अशा प्रकारची माहिती मिळाली. अग्निशमक दलाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. दोन्ही व्यक्तींना सुरक्षितपणे बाहेर काढले. प्रक्रियेत प्रत्यक्ष आपत्कालीन परिस्थितीत कोणती काळजी घ्यावी, काय करावे आणि काय टाळावे याचं मार्गदर्शनही करण्यात आलं. पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख आणि अग्निशमक विभागाचे केंद्रप्रमुख किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे मॉकड्रिल संपन्न झालं. या मॉकड्रिलमध्ये भद्रकाली पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी, मुंबई नाका सरकारवाडा पोलीस पथक, अग्निशामक दल, नागरिक संरक्षण दल, होमगार्ड, जीवरक्षक आणि स्वयंसेवक सहभागी झाले होते. नागरिकांमध्ये आपत्कालीन व्यवस्थापनाबाबत जनजागृती निर्माण व्हावी, आपत्तीला समक्षपणे सामोरे जाता यावे या उद्देशानं मॉकड्रिल करण्यात आलं. यावेळी नागरिकांची गर्दी उसळली होती. उपस्थितांना प्राथमिक उपचार, जीवरक्षक तंत्र, पूर परिस्थितीत मदतकार्य यावर आधारित माहिती देण्यात आली.
आता जनरली पाहायला गेलं तर पोलिसांकडे पोलिसांचं जर काम जर पाहिलं तर कायदा आणि सुव्यवस्था आली, रहदारी नियंत्रण आलं किंवा दंगल नियंत्रण आलं. पण ज्या वेळेस अशा काही नैसर्गिक आपत्ती किंवा नैसर्गिक आपत्ती येते, नैसर्गिक आपत्तीमध्ये सुद्धा पोलिसांचं महत्वाचं कार्य आहे. आणि हे कार्य फक्त एकट्या पोलीस दलाचं नाहीये, तर वेगवेगळे विभाग आहेत. त्याच्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन विभाग आहे, त्याचे आमचे पाटील साहेब आहेत, त्यांचे जगताप साहेब आहेत, त्यांचं सैफी अँब्युलन्सचे आपले दोन अँब्युलन्स आणि त्यांचे इन्चार्ज पण या ठिकाणी आहेत. तर वेगवेगळ्या विभागांमध्ये अशा कंडिशनमध्ये जो समन्वय साधला जातो आणि समन्वयाने या ठिकाणी जे बुडणारे नागरिक असतील किंवा नदीच्या कडेला जे कोणी लोक असतील त्यांना जे वाचवण्याचे आमची जी टीम वर्क असतं, त्या टीम वर्कचा आज या ठिकाणी आम्ही सराव केलेला आहे. आणि यापुढे सुद्धा याप्रमाणे आमचे नेहमीच एकमेकांमध्ये समन्वय साधून हा सराव वारंवार घेण्यात.
उपक्रमामुळे नागरिकांमध्ये आपत्ती व्यवस्थापनाविषयी जनजागृती निर्माण झाली असल्याचं उपस्थित अधिकाऱ्यांनी सांगितलं. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.